कुठलं पण पाऊल उचलताना वाटते भीती. आणि जो मानसिकदृष्ट्या खूप खचलेला माणूस आहे ना, त्याला साहजिक आहे हे की भीती वाटणं. तर त्या भीतीसोबत कसं डील करायचं आणि कसं त्याच्यावर overcome करू शकतोय आपण?
अ, पहिल्यांदा तर त्या भीतीला ओळखणं. म्हणजे सहज बोलतो की मला भीती वाटते किंवा जर हे पण बघायला गेलं तर मला पॉडकास्टला यायला मला आधी भीती वाटायची की पण ती भीती कसली होती ते तुम्ही ॲनलाइज करता का की ती भीती कसली आहे? कारण बऱ्याच गोष्टी असतात त्या भीतीच्या पाठीमागे. एकतर कुठला तरी चाइल्डहूड ट्रॉमा असतो किंवा कोणीतरी अ, सतत आपल्या मनावर बिंबवलेलं असतं की ही एखादी पर्टिक्युलर गोष्ट तुला नाही जमणार किंवा की अ, लोकं काय म्हणतील हे जजमेंट अ, fear असतं. तर ह्या भीतीवर मात करण्यासाठी तर पहिल्यांदा हे जाणून घेणं फार गरजेचं आहे की ती भीती कोणत्या अ, पद्धतीची आहे किंवा कशामुळे आहे ती भीती. मग त्या भीतीवर आपण मात करू शकतो.